आता वळूया आता राजकीय घडामोडींकडे. कोर कमिटीच्या बैठकीनंतर भाजपमध्ये बैठकांना वेग आलाय. बैठकीत भूपेंद्र यादव, बावनकुळे तसंच आशिष शेलार हे सहभागी होते. पक्षाच्या संघटनात्मक तसंच राजकीय स्थितीबाबत यात चर्चा झाली आहे. तर मुंबईतील भाजपचे आमदारही या बैठकीसाठी उपस्थित आहेत. तर पक्षाच्या संघटनात्मक बैठकीसाठी ही दुसरी महत्त्वाची बैठक पार पडतीये. काल जी बैठक झाली त्यात 144 जागांबद्दल चर्चा झालेली होती आणि त्यानंतर आज जी बैठक होतीये त्यात मुंबई, कोकण या संदर्भात आणि उर्वरित 144 जागांसंदर्भात महत्त्वाची चर्चा झाल्याचं कळतंय. अधिक माहिती घेऊयात, अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहे. अभिषेक, काय बैठकी संदर्भात अधिक माहिती?
पाहायचं तर काल आपण कोअर कमिटीची बैठक जी आहे ती पार पडताना पाहायला मिळालेली होती. एकूणच विभागनिहाय संपूर्ण आढावा जो आहे त्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला होता. आता जर का पाहायचं तर संध्याकाळी देखील आज पुन्हा एकदा तशाच प्रकारची बैठक आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र त्यापूर्वी कुठेतरी मुंबईचा आढावा देखील जे महाराष्ट्राचे निवडणूक प्रभारी आहेत भूपेंद्र यादव त्यांच्याकडनं घेण्यात येत आहे. सोबतच केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश असतील किंवा मग प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांची देखील या बैठकीला उपस्थिती असल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच पक्षाच्या संघटनात्मक तसंच राजकीय स्थितीबाबत संपूर्ण ही बैठक जी आहे ती आपल्याला सध्या पार पडताना पाहायला मिळत आहे आणि मुंबईतले जे आमदार आहेत त्यांना देखील या बैठकीसाठी बोलवण्यात आलं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद अभिषेक या संपूर्ण माहितीसाठी.